आता घेतला नाही, सोडला.
असं डोपार तिच्या मध्ये पोटात घाल आणि तिच्या तोंडात दे.
बेबी.
फार जाड करतो.
ए बाबू, हा. ये भारी आहे.
मी चोळतो.
इकडे, अरे. हा.
आता मस्त कलर झाला ना.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सर्वांनी तर पाहिलं, आमच्या गाईने एक सुंदर वासराला जन्म दिला आहे आणि त्या वासराचं अजून नावसुद्धा ठेवायचं आहे. आणि आपल्या कोकणात त्या लहान वासरांचं नावंसुद्धा ठेवली जातात. अशा वेगवेगळ्या प्रकारची, म्हणजे पिंकी, सोनू, बिनू असं काहीतरी असतं, राजा. आमच्या सर्व गाई बैलांची नावं आहेत. तसंच ह्या वासराचं सुद्धा नाव ठेवायचं आहे. तुमच्या जर माहितीत कसं नाव असलं तर ते सुद्धा सांगा, त्याचासुद्धा आम्ही विचार करू. आणि मंडळी, त्या छोट्या वासराला आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही दूध पाजण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिल्यांदा ते लहान असताना तर एकदमच लहान आहे आणि ते काही उपजले उपजले काही दूध घेत नाही गाईचं, तर त्यासाठी थोडेसे कष्ट घ्यावे लागतात. त्याला ते आचूल असतं ते तोंडामध्ये देऊन थोडं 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 आणि मग ते शिकतं. तर त्याचीच ही असणार आहे व्हिडिओ. आणि त्यानंतर पप्पा खरवसासाठी दूधसुद्धा काढणार आहेत. तर अशीच असणार आहे ही संपूर्ण रात्रीची व्हिडिओ. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचं छोटं वासरू कसं दूध पितं आणि छोटं वासरू कसं आहे ते सुद्धा सांगायला विसरू नका. चला तर आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. घेते काय? नाही ना?
देते. जागे उभी आहे, ही मागं मागं जाते ना.
पाडी मागं मागं येते. राहू दे, सोड तिला, ती घेईन आपण.
आता घेतला नाही, सोडला.
हाय. नाही, तिच्या तोंडात नाही येत.
नाही भेटत.
ते आचलत तिच्या तोंडात
तिला नाही. तोंडात भेटत नाही ते.
दुसरा देश हा तोच देश.
दुसरा दिस.
तो समोर आहे तोच देश.
हा.
हा.
हम्म.
ये पुढं.
अरे वा बेबी.
धार जाड करतो.
म्हणजे आता खायला बघू कधी आता काय.
एक.
आता मी ती घरी जाईल बघ, वाईट वासरूला बाजू कर. बसून बसली की ते काय
आता घेते चांगलं. नाही बेबी, तू भात संपव. तुझं पोट रिकामा झाला असेल. हा बघ, पेंटा पण घातलेला आहे, भात पण आहे, खा तू.
अरे आता बघ.
थांब.
थांब.
थांब, उभी राहा.
अगं थांब अशी, अगं थांब.
बेबी.
दोन हात गेले लगेच चोर नाही त्रास ते. थांब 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 थांब, अगं थांब.
हा.
थांब.
उभी राहा.
चल चल, ट्रॅक पाणी.
मी असं लगेच लावला असता.
मागं जाईल ती.
कोणी येवाय?
बालटी आण इकडे, चालते.
ए बाबू, तू ये धुवारी आहे.
हा.
मी चोळतो.
लय गरम आहे ना. हे सांगून हे नाही. हा, थांब.
थांबा, मला येऊ दे. तुम्हाला हात नाही लावून देणार.
ती मागे जाईल.
वाईट चल, चल.
थांब रे, सगळं तू उभी राहा.
अगं थांब, अरे, थांब, थांब.
अरे.
थांब. इकडे अरे थांब. हे पटापट होतील. अगं थांब.
उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
अगं थांब अशी. इकडे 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 थांब.
आहे.
नाही तर.
अरे, थांब इकडे. थांब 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 थांब. काय काय? थांब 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 थांब. झाला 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 झाला.
आज आहे.
थांब. बस झालं. थांब.
मग संपवू नका थोडासा.
हे काय पट. थांब काय ना. काय थांब.
ते तिच्या शेपटीला अडकलं.
पाच पाच पाच.
काय नाही.
बस झालं, बस झालं, बस झालं, बस झालं. नाही थांबत ये.
अगं हो माहिती.
ती बघ, ती बघ. त्यातला मोठा तांब्या कुठं आहे?
कुठला मोठा तांब्या?
तांब्या आपला स्टीलचा.
असं आहे.
बापरे, विषय काय तांब्यात मुखाचे.
मला पोट हे. आता मस्त कलर झाला ना.
मग धावते कुठे?
तू पाहतायस ना?
हम्म.
मी इथे नाही घालत. पाणी आम्हाला चांगला.
झाली तांबडी.
ती ओली होती ना म्हणून.
नाक बघा, काला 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 कुलू कुलू काला. टॉर्च बघून येते.
दिसशील तू पण व्हिडिओ दिसशील हो.
सोड तिला.
कोणत्या कोणाचं ऐकू नको तू.
पाहतायस ना? अरे.
हा.
तू पाहतायस ना?
पहिल्यांदा नाही त्याला पाजवायची.
मग तो चल, त्याच्या तोंडात असून देस. हो काय?
अशा.
ही बाजू तुमची ना?
नाही.
धाव.
इकडे वाचू, इकडे नाही. कशी ठेव, कशी ठेव.
तिथं ना.
ए हो पुढं.
इकडे.
पुढं.
इकडे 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 इकडे. हा, ठेव. ठेव ती इकडे.
तिला इकडं आणा.
येईल ती फक्त तू.
असून दे तो.
तू वाचला.
हम्म.
बापू बरोबर सांभाळ. हम्म.
झूम नाही कर.
भरला तांब्या.
हो.
सुकी काढ बाबा, नाही तर हे बालडी भरून देते.
आणि दुसरा आणलेला आणलेलाच आहे.
नको. नाही जाते.
मला कुठे जाते?
हा एवढा तांब्याभर दूध
पाणी काढलं.
बाबांनी काढले.
मी काढला. मी काढ.
ह्याचा काय बनवणार आई? खरवस.
खरवस.
आणि तो आम्ही सव आणि मी खाणार.
गुल गुल आहे का?
आणि दादा आहे तो.
नाही.
दादा आहे तो.
गुला नाही लागत.
ए दादा, दादा, ए खरवस खाणार तू?
गाईचा तो खातो, म्हैशीचा नाही खात.
गाईचा तो पहिला कुठं खाताय त्याचे.